श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. Matrimony Matchmaker हे मॅट हे यूट्यूब चॅनल आमचेच आहे आणि आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्या विवाह मंडळाचा आणि येथे रजिस्टर या नाव नोंदणी झालेल्याच्या मुलांची आम्ही जाहिरात प्रसारण करतो, जेणेकरून आमच्याकडे कुठली स्थळे उपलब्ध आहेत ही सर्व वधूवरांपर्यंत या लोकांपर्यंत जाऊन पोचतील. हा याच्या मागचा मेन उद्दिष्ट आहे. चला तर आज आम्ही सिंधुदुर्गातील दोन वधू मुलींची माहिती घेऊन आपल्यासाठी उपस्थित झालो आहोत. आज आम्ही जास्त काही न बोलता थेट माहितीकडे वळणार आहोत. प्रथम एका मुलीची माहिती देतोय. ही मुलगी सिंधुदुर्गातील आहे. मुलीचा मॅट्री I D number आहे S S H thirteen ninety eight. मुलीची उंची पाच फूट तीन इंच आहे. गोरावर्ण, मध्यम बांधा. मुलीला एक भाऊ आहे. फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये आई, वडील. मुलगी बी एस सी झाली आहे नर्सिंगमध्ये आणि एका हॉस्पिटलमध्ये, मुंबईमध्ये एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्याचं नर्सिंगचा जॉब करते आणि मासिक उत्पन्न तिला जवळजवळ तीस हजार रुपये मासिक उत्पन्न आहे. मुलगी सिंधुदुर्गातील वैभववाडी या गावातील आहे. मुलीची रास कुंभरास, शततारका नक्षत्र, आद्य नाडी आहे. मुलीच्या अपेक्षा आहे मुलगा हा राहता मुंबईचा असावा, सुस्वभावी, सुंदर, देखणा, तीन चार वर्षाचा वयामध्ये फरक असावा असं, आणि मुलीपेक्षा जास्त म्हणजे मुलीला तीस हजार पगार आहे तर त्यांची अपेक्षा आहे पन्नास साठ हजाराच्या आसपास मुली मुलाला पगार असावा. शिक्षण वगैरे उच्च शिक्षण वगैरे असेल तर चांगलं आहे असं. अशी ही मुलगी आहे. तिचा मॅट्री I D number आहे S S H thirteen ninety eight. ह्या मुलीमध्ये जर कोण आपण इंटरेस्टेड असाल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा व्हॉट्सअप नंबर समोर दिसत आहे स्क्रोल होते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आपल्याला संपर्क नंबर आणि व्हॉट्सअप नंबर आपल्याला भेटेल. आज आज आम्ही दोन मुलींची माहिती घेऊन आलो आहोत. आपल्याला सांगायचं म्हणजे आज सिंधुदुर्गामध्ये घटस्फोटीचं प्रमाण भरपूर वाढले आहे आणि याची कारणं याच्यावरही आम्ही एक व्हिडिओ घेऊन लवकरच उपस्थित होणार आहोत. पण आपल्या इथेही घटस्फोटित मुलींची या मुलांची लग्न जुळवली जातात आणि सिंधुदुर्ग कणकवली शाखेमध्ये मुलामुलींची नावनोंदणी आपण येऊन करू शकता. त्यात मुलींच्या नावनोंदणीमध्ये खास सवलत आम्ही दिली आहे. मुलींच्या म्हणजे स्थायिक सिंधुदुर्गातील गैरसमज नसावा, सिंधुदुर्गातील स्थायिक मुंबई पुणा येथे जॉब करणाऱ्या नसाव्या. त्यात मुंबई स्थायिक मुली म्हणजे जसं सिंधुदुर्गात राहतात आणि त्यांची डिमांडही सिंधुदुर्गातील मुलांसाठी असावी, राहणारे तिथेच असाव्या, जॉब करणारे तिथेच असाव्या. तर आम्ही त्यांची नावनोंदणी निःशुल्क करून घेऊ. तर आता आम्ही जास्त काही पुढे न बोलता आपल्याला दुसऱ्या मुलीचा बायोडाटा वाचून दाखवणार आहोत. मुलीचा मॅट्री I D number आहे A P twenty four ninety nine. मुलीचे शिक्षण आहे बारावी. मुलगी पाच फूट दोन इंच पेअर. मुलीला मुलगी एकुलती एक आहे, भाऊ नाही, बहीण नाही. मुलगी जॉब करते. मुलीचे वडीलही जॉब करतात. मुलगी मालवण तालुक्यातील आहे.
आणि मामाही मालवण तालुक्यातीलच आहे. मुलीची रास आहे कुंभ रास, पूर्व भाद्रपद नक्षत्र, आद्यनाडी, मनुष्यगण. मुलीची अपेक्षा आहे मुलगा निदान बारावी असावा, नोकरी किंवा चांगला व्यवसाय करणारा, निर्व्यसनी हवा, सिंधुदुर्गात राहणारा हवा, अशी मुलीची ह्या मुलीची अपेक्षा आहे. मुलीचे matri I D number A A P twenty four ninety nine. तर या दोन मुली आत्ताच आपल्याकडे चार दिवसापूर्वी नोंदणी झाल्या आहेत. एक मुलगी आजच झाली आहे. तर आपण ही व्हिडिओ खास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांसाठी बनवत आहोत, कारण कणकवली शाखेमध्ये या मुलींची नावनोंदणी झाली आहे आणि आता कार्यक्रमही सुरू झाले आहेत बऱ्यापैकी. तर आपण जास्तीत जास्त मुलीवाल्यांनी आमच्या शाखेमध्ये येऊन नावनोंदणी करावी, कारण मराठा समाजातील जवळजवळ दीडशे मुलं आमच्याकडे आहेत. भंडारी समाजातीलही भरपूर आहेत, कुणबी और इतर घाडीगावकर, गुरव या समाजातील मुले बऱ्यापैकी चांगले आमच्याकडे उपलब्ध आहेत सिंधुदुर्गातील, आणि गोव्यापासून मुलंही आहेत. आपण तसं सर्व महाराष्ट्रातून सर्वत्र करतो, पण कोकणपट्टा जास्त, मुंबई टू गोवा या पट्ट्यातील जास्तीत जास्त मुलं नोंदणी असतात. त्याच्यामुळे या पट्ट्यातील मुलींनी जास्तीत जास्त आपल्याकडे नोंदणी करून घ्यावी आणि आपल्यासाठी योग्य तो जोडीदार आमच्या मंडळातून निवडावा. आता आम्ही जास्त काही न बोलता हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत, कारण व्हिडिओ लांबच चालला आहे आणि आम्हाला जे काही सांगायचे आहे त्याला बराच वेळ लागतो. आणि काही विषय आहेत जसे मुलांची लग्न लेट होतात आहे, घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहेत, यावरही आम्ही एक व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. तर तोही मा आपण बघावा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सिंधुदुर्गामध्ये, म्हणजे आमच्यापर्यंत मुलं येऊन पोचतील आणि मुलीही मुलींची नावनोंदणी निशुल्क आहे हे त्यांना कळेल आणि त्याही आमच्या इथे ऑफिसमध्ये येऊन नावनोंदणी करून जातील. चला तर आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत.
मी हमी करतो की जास्तीत जास्त मुलींची व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ आणि आशा करतो की पुढेही सिंधुदुर्गात नोंदणी झालेल्या, कणकवली शाखेत नोंदणी झालेल्या मुलींची माहिती अशीच आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तोवर आम्ही इथेच थांबतो. पुढे भेटूया नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.